नमस्कार मित्रांनो, मी बोरकर, Borkar Career Academy या यूट्यूब चॅनलवर आपलं स्वागत करतो. आज पोलीस भरती करणाऱ्या मुलांसाठी एक आनंदाचा आणि चांगला दिवस आहे, कारण आज फिजिकलच्या ज्या तारखा आहेत त्या तारखा डिक्लेअर झालेल्या आहेत. म्हणजे सर्वात महत्त्वाचा आणि मोठा मुद्दा, तुम्ही ज्याची आतुरतेने वाट बघत होते तो दिवस आज आलेला आहे. फक्त भरतीला बघा, आजची तारीख 23/12/2025 ही आजची तारीख आहे आणि आपली फिजिकलच्या तारखा ज्या डिक्लेअर झालेल्या आहे त्या आजच जो GR आलेला आहे त्यानुसार 20/1/2026 पासून तुमचं फिजिकल चालू होणार आहे. मग तुमच्याकडं जर आजपासून जर विचार केला तर एकूण 28 दिवस बाकी आहे. 28 दिवस तुमच्याकडे शिल्लक आहेत. म्हणून लक्षात ठेवा भावांनो, बरेच जण म्हणत होते फेब्रुवारी महिन्यात येईल किंवा लेट येईल. ज्यांनी ज्यांनी तो विचार करून ठेवलेला होता त्या लोकांसाठी काय झालेला आहे की तो धक्का आहे. पण जे मानसिकतेने तयार होते की कधीही आली तरी मी तयार आहो, ह्या उद्देशाने जे लोक तयारीत होते ते सर्व तयारीतील विद्यार्थ्यांनी लक्षात ठेवायचं, तुमच्याकडे फक्त फिजिकलसाठी 28 दिवस आहे. पोलीस कॉन्स्टेबल म्हणजे पोलीस शिपाई या पदासाठी जे काही फिजिकल होणार आहे त्याच्याकडे फक्त तुमच्याकडे अवघे 28 दिवस शिल्लक आहेत. तारीख बघा भावांनो, आजची तारीख दिनांक 23/12/2025 आहे आणि फिजिकल जे सुरुवात होणार आहे ते 26/1/2026, सॉरी 20/1/2026 पासून सुरू होणार आहे. म्हणजे तुमच्याकडे फक्त 28 दिवस शिल्लक आहे. मग माझा प्रश्न आहे 28 दिवस शिल्लक असणाऱ्यांसाठी की तू परिपूर्ण तयार आहे का? जर तू तयार नसशील तर पुढील 28 दिवसात तुला तुझे नियोजन कसं करायचं आहे आणि तुझं नियोजन 28 दिवसात होते किंवा नाही तर होते, फक्त तुला तुझ्यावर विश्वास ठेवायचा आहे. म्हणून पुढील जे काही 8-10 मुद्दे मी बोलणार आहो त्या 8-10 मुद्द्यांवर तुला व्यवस्थित लक्ष केंद्रित करायचं आहे. आणि सर्वात शेवटी व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, कारण फिजिकल झाल्यानंतर पेपर किती दिवसात होणार आणि फिजिकलच्या तारखा काय आहेत हे सॉरी फिजिकल झाल्यानंतर पेपर किती दिवसात होणार आणि पेपरच्या तारीख काय आहे हे सुद्धा मी व्हिडिओच्या शेवटी सांगणार आहोत. म्हणून व्हिडिओ सर्वांनी शेवटपर्यंत बघायचा आहे. सर्वात आधी फिजिकलचं नियोजन कसं करायचं ते तुम्हाला सांगतो. नंबर 1 चा मुद्दा की तुला इथं पुढे करायचं काय आहे, तर नंबर 1 मध्ये सर्वात आधी तर तुला स्वतःवर विश्वास निर्माण करायचा आहे.
नंबर 1चा मुद्दा काय बोललो मी, तर स्वतःवर सर्वात आधी तुला विश्वास असायला पाहिजे की मी परिपूर्ण तयार आहो. पहिला मुद्दा हा, ज्याला नसेल तो या भरतीतून गायब. पहिला महत्वाचा मुद्दा. त्याच्यानंतर नियोजन कसं करायचं ते सांगतो मी. पहिला हा समजून घे मुद्दे. दुसरा महत्वाचा मुद्दा की आतापर्यंत केलेले येळेपणा, चाट मारलास, फिजिकलला एक दिवस गेलास, दुसऱ्या दिवशी चाट मारलास, झोपा काढलास, आराम केलास, का केलास, तुझ्या पाप पुण्य तुझ्यासोबत. पण इथनं पुढील 28 दिवस आहे येड्या, त्या 28 दिवस तुला सातत्याने जायचं आहे. जे पोरं सातत्यानं होते त्यांचा काहीच विषय नाही, ते रेडी आहेत, पण जे नव्हते ते. तिसरा महत्वाचा मुद्दा यामध्ये जर विचार करायला गेलं तर तुझं घर, परिवार, सर्वात मोठे मित्र आणि जे कोणी जवळचे असतील त्या सर्वाले सांग, मला पुढचे 1.5 महिना परेशान करू नको. हे थोडक्यात सोडून दे थोडे दिवस आणि फक्त एकच तयारी. मग आता पुढील नियोजन कसं करायचं 28 दिवसाचं? सर्वात आधी तुम्ही विचार सांगतो तुला फिजिकलचं काय करायचं. तर फिजिकलची सुरुवात करताना शिल्लक राहिलेल्या 28 दिवसामध्ये तुला करायचं काय आहे, तर पहिला मुद्दा 2 वेळा किंवा टाइम दिवसातून प्रॅक्टिस करायची. म्हणजे आता इथला पुढील दिवस म्हणून मास्तर आतापर्यंत नाही केलं, आता 2 दिवस कशाला करू, दोन वेळा कशा, 2 टाइम प्रॅक्टिस कशी करायची. जे पोरग सकाळी प्रॅक्टिस करत आहे, त्याला सातत्याने आजपर्यंत सकाळी प्रॅक्टिस करत आलेला आहे, त्याच्यासाठी काय करायचं आणि जे संध्याकाळी प्रॅक्टिस करत त्यांनी काय करायचं ते थोडक्यात सांगतो. जे पोरं सातत्याने सकाळी प्रॅक्टिस करत आहे, सकाळी जोमाने प्रॅक्टिस कर, फाटतले कर, मरतले कर, घाम फुटतले कर, परंतु संध्याकाळच्या टायमाला तुला काय करायचं ते सांगतो. जर तू सकाळी प्रॅक्टिस चांगला दाबून करत असशील तर दाबून प्रॅक्टिस कर, सायंकाळी फक्त गोळा आणि 100 मीटर जे आहे त्याच्यात होणाऱ्या चुका सुधार, म्हणजे ज्या चुका आहेत त्या दुरुस्त कर. फक्त तू एंड टोकावर असशील, फक्त थोड्या थोड्या गोष्टी आहेत त्या दुरुस्त करायच्या. पहिला महत्वाचा मुद्दा, तुला दोन्ही टाइमाची प्रॅक्टिस करायची आहे. 2 टायमाच्या प्रॅक्टिसला मी काय सांगत होते लक्षात ठेव. 2 टायमाची गरज काय, कारण तुझं फिजिकल सकाळी होण्याची गॅरंटी नाही. तुझं फिजिकल एक तर सकाळी होऊ शकते किंवा संध्याकाळी होऊ शकते, म्हणून तुला दोन्ही टायमाची गरज आहे. दोन्ही टायमाची प्रॅक्टिस कर. सकाळच्या टायमाला पूर्ण 100% कर, संध्याकाळी फक्त आठवड्यातून 1 किंवा 2 दिवस रगडून सायंकाळी कर, तर त्या दिवशी सकाळी नको करू. मग जर तू संध्याकाळच्या टायमाला जर परिपूर्ण करत असशील तर मग सकाळी प्रॅक्टिस कमी कर, आणि सकाळी परिपूर्ण करत असतील तर संध्याकाळी फक्त थोडीशी कर, म्हणजे गोडा आणि 100. रनिंगच्या नादात लागू नको. 2 टाइम रनिंग तू केलास तर तुझं काही खरं नाही. त्याच्यानंतरचा महत्वाचा मुद्दा, 2 टाइम प्रॅक्टिस करत असशील तर तुला जेवढं तुझी शरीराची एनर्जी वाया घालवत आहेस तेवढं तुला खानपान तरी वाढवावं लागेल. म्हणजे रोज तुला दूध असेल, अंडी असेल, केळी असेल, इतर ड्रायफ्रूट असतील, तुझे चणे, मोड, शेंगदाणे, वटाणे, फुटाणे, गूळ जे काही तू खात असशील ते चांगलं खा, सातत्यानं खा. म्हणजे कसं, जेवढं शरीर तू थकवणार आहेस तेवढं शरीरासाठी तुला एनर्जी सुद्धा राखून ठेवायची. म्हणजे तो एक मुद्दा झाला. त्याच्यानंतर हे झालं खाण्यापिण्यावर. फिजिकल मध्ये बरेच तुले नालायक भेटतील जे डिमोटिवेट साठी, बरेच जे मुलं आहेत फिजिकलचे जे मुलं असतील ते तुला भेटतील आणि जे तुला सांगतील असं नको करू, तसं नको करू, 2 टाइम नको करू, 1 टाइम नको करू, हे केल्याने हे नुकसान होते, ते केल्याने ते नुकसान. करावं म्हणजे ऐकावं जनाचं न करावं मनाचं. आता तुझ्या मनाचं आहे, आता वेळ गेली इतर लोकांचं ऐकायचं. आता तुझ्या मनाला काय योग्य वाटते, तुला काय वाटते की तू कशा पद्धतीने धावू शकतस, कशा पद्धतीने परिपूर्ण करू शकतस, हे तू लक्षात ठेव आणि त्याच जिद्दीनं आणि तुझ्या शरीराचा 100% गेले ते दिवस झोप उघडली नाही म्हणून आराम केलो. आता विचार करू नको आराम करण्याचा, आता सातत्यानं कर. जर तू सातत्यानं करशील तरच शक्य आहे. फिजिकल मध्ये मी हे तुला सांगत नाही की तुला ह्या दिवशी हे करायचं आहे, त्या दिवशी ते करायचं आहे, त्या दिवशी ते तुझं नियोजन आहे. कारण गेल्या काही वर्षापासनं, काही महिन्यांपासनं, काही दिवसांपासनं तू सातत्यानं प्रॅक्टिस करत आहेस, म्हणून ते सांगण्याची तुला गरज नाही की ह्या दिवसात तुला हे करायचं आहे की त्या दिवसात तुला ते करायचं आहे. तुला फक्त तुझं सातत्य. पुढील 28 दिवसामध्ये, 28 दिवस जे तुझ्याकडे शिल्लक आहेत त्या 28 दिवसापैकी 26 दिवस तुला सातत्यानं मेहनत घ्यायची. 2 दिवसाचा रेस्ट घे, पण 26 दिवस तू सातत्यानं तुझी मेहनत घे. त्यात जे आहे 26 दिवसापैकी पुढचा टप्पा जो आहे तुला व्यवस्थित. आता काही लोकांना जे आहे ह्या 28 दिवसापेक्षा जास्त कालावधी भेटेल, कोणाला 30 भेटेल, कोणाला 40 भेटेल, कोणाला 50 भेटेल, कोणाला 1 महिना भेटेल किंवा 2 महिने, कोणाला कमी जास्त होईल, पण कमीत कमी 28 दिवस आहे. म्हणून पोलीस शिपाई, कारागृहाचा बोललेलो नाही मी, कारागृहानंतर आहे, पण पोलीस शिपायासाठी तुम्हाला एवढे दिवस शिल्लक आहे 28 दिवस. ह्या 28 दिवसामध्ये तुला फक्त फिजिकलच्या नादात लागून होणार नाही, कारण तुला सोबत सोबत अभ्यास बी दाबून करायचा आहे.
म्हणून संध्याकाळी लवकर झोपा, सकाळी लवकर उठून प्रॅक्टिस करा. शरीराला जेवढी झोप आवश्यक आहे कमीत कमी 8 तास 7 तास झोप द्या. सोबत मध्ये आपला फोनोफ्रेंड कमी करा, कारण सर्वात जास्त तुम्ही मोबाईल यूज करताना, रील्स बघत असताना वेळ कसा जातो, झोप होत नाही. झोप झाली नाही तर शरीराच्या प्रत्येक गोष्टीवर त्याचा परिणाम होतो. चाहे तुमच्या झोपेतून उठण्यापासून, डोकं दुखण्यापासून असो, पोट दुखण्यापासून असो, पोट साफ न होण्यापासून असो, प्रत्येक गोष्टीचा साईड इफेक्ट हा झोपेमुळे होतो. म्हणून पूर्ण वेळ पहिले झोपायला जा, आराम पूर्ण वेळ करा आणि सोबत फिजिकलला आपला 100% द्या. कोणत्याच मानसिकतेला बळी पडू नका. कोणी कितीही बोलत असेल की हे केल्याने हे नुकसान होईल, ते केल्याने ते नुकसान होईल, आता त्या नादात लागू नका. कोणी कितीही डिमोटिवेट केलं तरी करू नका. तुम्ही 100% यशस्वी होऊ शकता. विश्वास हा तुमच्यावर असायला पाहिजे. आता बऱ्याच जणांचं म्हणणं होतं की सर पेपर कधी होईल, फिजिकलच्या तारखा डिक्लेअर झाल्या, मग पेपर किती तारखेला तेही सांगतो. पण त्याआधी ह्या 28 दिवसात तुला पेपर संबंधात सुद्धा काय करायचं ते थोडक्यात सांगतो. ह्या 28 दिवसामध्ये तुला दररोज एक पेपर हा मारायचा आहे. आता पेपर मारताना लक्षात ठेवायचं भाऊ, पेपर कोणता मारायचा. प्रत्येक दिवसाला वेगवेगळ्या अकॅडमीचे पेपर मारायचा, कारण आता युट्यूब चॅनल, टेलिग्राम, इतर साईटवर बऱ्याच ठिकाणी पेपर अवेलेबल आहेत. एकाच्याच पेपरमध्ये लागू नका. प्रत्येक दिवसाला वेगवेगळ्या अकॅडमीचे वेगवेगळ्या ठिकाणचे पेपर मारा. तो एक महत्वाचा मुद्दा. दुसरा जो आहे, आपल्या जवळपास एखादी अकॅडमी असेल तिथे जवळजवळ 50-60 पोरं 100 पोरं दररोज पेपर देत असतील, असे अकॅडमीत जाऊन तुम्हाला पेपर द्यायचा आहे. आता म्हणाल की पैसे खर्च करू कशाला, पेपर देऊ कशाला. तू 100 पोरात बसशील तर तुला स्पर्धा समजेल, तुझं कॉम्पिटिशन समजेल, तो तेवढ्या वेळात मोजक्या वेळात तुझा पेपर जमा करेल, तुला तिथंच तो पेपर जमा केल्यावर वाटेल. म्हणून आपल्या जवळपासच्या कुठल्याही अकॅडमीच्या जवळ असेल, चाहे ती महागडी असो, स्वस्त असो, कशी असो, तुझ्या घराच्या आजूबाजूला जी जवळपास अकॅडमी आहे त्या अकॅडमीत जाऊन तुला पेपर द्यायचा आहे. आतापासूनच सुरुवात कर. म्हणजे तुला पेपर द्यायचा आहे आणि तो पेपर तुला गेल्यानंतर तुझा हौसला जो आहे, आत्मविश्वास आहे, बघायचं हा देणारा पेपर याच्यात तुला किती मार्क मिळतात आणि याच्यात तुला किती मार्क मिळतात, या दोघांची तुलना करायची. तिसरा महत्वाचा मुद्दा, दिलेल्या पेपरचे सातत्याने विश्लेषण बघा. जे विश्लेषण दिलेले असेल ते बघा, ते जे प्रश्न चुकले त्याला सोडवून बघा, तो प्रकरण रिपीट वाचा आणि जेवढे प्रश्न चुकत असतील ते का चुकतात याचा तुला विचार करायचा आहे. म्हणजे हा पेपर संबंध सातत्यानं. आणखी एक महत्वाचा मुद्दा की जे पेपर आहे तुमचे जे पेपर तुम्ही सोडवत आहात ते पेपर तर करायचेच आहे, परंतु या दिवसात तुम्हाला एक वेळा पूर्ण सिलेबस वाचून काढायचा आहे, गणिताचे उदाहरण पूर्ण सोडवून काढायचे आहे, पूर्ण सिलेबस वाचून काढायचा आहे आणि पूर्णपणे गणिताचे उदाहरण तुला सोडवून काढायचे आहे या एक वेळा फक्त. म्हणजे दिवसाला तुला 2 पेपर झाले, तुला अभ्यास बी करायचा आहे, तुला फिजिकलची तयारी पण करायची आहे आणि तुझ्या शरीराला तुला आराम पण द्यायचा आहे, म्हणून तुला सातत्याने करावं लागणार आहे. इथून 28 दिवस किंवा जे 1.5 महिना 2 महिने तुझ्या हातात आहेत त्या पूर्ण सातत्याने तुला वेळ द्यावा लागणार आहे. सोबत मध्ये पेपरचा अभ्यास करताना आणखी एक महत्वाची सूचना आहे, जे काही लोक मोबाईलच्या टेलिग्रामवर किंवा इतर ठिकाणी पेपर घेतात मित्रांनो, ते पेपर सोडवताना आता थोडे दिवसाचा वेळ राहिलेला आहे, पेपरच्या प्रिंटआउट काढा आणि प्रिंटआउट काढून पेपर सोडवा, कारण मोबाईल मधून पेपर सोडवणं आणि पेपर ओरिजिनल मध्ये काढून सोडवणं जमीन आसमानचा फरक आहे. म्हणून पेपरच्या प्रिंटआउट काढून पेपर सोडवा, जेणेकरून त्याचा बेनिफिट तुम्हाला होईल. 10-15 लोकांचा ग्रुप असेल तर एकत्रित मिळून पेपर सोडवा, त्याचा सुद्धा तुम्हाला फायदा नक्की होणार. प्रश्न चुकत असतील त्या प्रश्नाला डिस्कस करा, एकामेकाकडे सोडवून घ्या. नाही वेळ असेल, नाही कोणाकडे भेटत असेल तर पेपर जे ज्या अकॅडमीचा पेपर आहे त्याचे विश्लेषण सुद्धा ते टाकत असतात, ते विश्लेषण सुद्धा तुम्हाला बघायचं आहे. म्हणजे ते पेपरचे विश्लेषण बघून प्रश्न कसा चुकत आहे आणि काहून चुकत आहे आणि त्याच्यावर तुम्ही काय सुधारणा करू शकता, त्या प्रत्येक सुधारणा तुम्हाला करायचं आहे. म्हणजे तुमचा पेपर आणि फिजिकल दोनही सातत्यानं तुम्हाला चालवायचं आहे. आता फिजिकल जे आहे, ज्या जिल्ह्यांमध्ये 15,000 पेक्षा जास्त किंवा 15,000 पर्यंत जर फॉर्म असतील तर त्यांचं फिजिकल हे कमीत कमी 10 ते 12 दिवस चालणार आहे, 10 ते 12 दिवस चालणार आहे. आणि जिथं 25 ते 30,000 फॉर्म असतील किंवा 50,000 असतील तिथलं जवळजवळ 1 महिना चालणार आहे. कारण काही ठिकाणी प्रत्येक दिवसाला 1000 लोक बोलवतात तर काही ठिकाणी 2000 बोलवतात, ते त्या ठिकाणच्या व्यवस्थेनुसार ते बोलवत असतात. म्हणून 1000 किंवा 2000 लोक बोलवले जाते, त्या व्यवस्थेनुसार तिथलं फिजिकल होईल, परंतु एक ॲव्हरेज 1 महिना फिजिकल चालणार. म्हणजे 20 जानेवारी ते एक कमीत कमी कितीही म्हणले तरी 15 फेब्रुवारीपर्यंत तरी फिजिकल चालतील हे निश्चित आहे. नाही 15 फेब्रुवारीपर्यंत चालले तर 10 फेब्रुवारी तरी पक्की आहे, 10 फेब्रुवारीपर्यंत तरी फिजिकल चालतील प्रत्येक ठिकाणचे. आणि तेथील पुढील 8 ते 10 दिवस पेपरच्या आणि इतर नियोजनाला पकडून चला, म्हणजे तुमचा पेपर हा 15 फेब्रुवारी नंतर कधी पण होऊ शकतो.
15 फेब्रुवारी नंतर कधी पण पेपर होऊ शकतो. ही शाश्वती धरूनच तुम्हाला पुढच्या टप्प्यात चालायचं आहे. म्हणजे तुम्ही एक ॲव्हरेजली तुमच्याकडे विचार करायला गेलं तर आजपासून एक पेपरला 2 महिने पकडून चला आणि फिजिकलला हे 1 महिना तुमच्या हातात वेळ आहे. म्हणून हा 1 महिना सातत्यानं लगातार प्रयत्न करा आणि थोडं संयम बाळगा आणि स्वतःवर विश्वास ठेवा. या वर्षीची वर्दी ही तुमचीच आहे, नक्की यशस्वी व्हाल अशी आशा बाळगतो. तुम्हाला तुमच्यावर स्वतःवर विश्वास ठेवा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा आणि पुढील नियोजन स्वतःचं तयार करा. धन्यवाद.